नमस्कार मंडळी, मी आहे आरती आणि तुमचं मनापासून स्वागत करते टेस्टी बाईट्स विथ आरती या चॅनलवर. आज मी घेऊन आले एक पारंपरिक आणि सगळ्यांच्याच मनातील खास डिश, खमंग आणि चविष्ट आळूच्या वड्या. आणि हो, त्याही अगदी कमी तेलात आरोग्यदायी पद्धतीने. चला तर मग एकदम स्वादिष्ट अशी ही रेसिपी सुरू करूया. सगळ्यात आधी मी येथे एक मिक्सरचा भांडा घेत आहे. त्यामध्ये सात ते आठ हिरवे मिरच्या असे एकात दोन तुकडे करून टाकून घेत आहे. तसेच आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या टाकून घेत आहे. एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे टाकून घेत आहे आणि कोथिंबीरही थोडीशी टाकून घेत आहे. तर हे सगळं एकत्र मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेणार आहे. तर हे बघा, बारीक असं वाटून घेतलेली आहे मी. तर आता एका टोपमध्ये एक वाटी बेसनाचं पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये वाटून घेतलेलं मिश्रण टाकून घेत आहे. तर एक चमचा पांढरं तीळ घेतलेली आहे. तसेच त्यामध्ये एक चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ, अर्ध लिंबू पिळून घेत आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून गुठळीरहित पातळसर मिश्रण तयार करून घेत आहे. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायचं नाही, तर पातळ असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता घेतली आहे आळूचे कवळी आणि मोठी पानं. प्रत्येक पानाचे देठ कापून घेऊन हलक्या हाताने त्यावर लाटण्याने लाटून घेत आहे. उरलेल्या सगळ्या पानांचे एक एक करून सगळे देठ काढून घेऊन लाटण्याने हलक्या हाताने लाटून घेणार आहे. सगळे पाने लाटून झालेले आहेत. तर त्यानंतर एका मोठ्या टोपल्यात पाणी घेऊन सगळी पाने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. तर येथे मी चाळणीला तेल लावून घेत आहे, कारण मी या चाळणीमध्ये वडे वाफवायला ठेवणार आहे. तर वडे लावायला सुरुवात करूया. तर येथे मी एक आळूचं पान घेऊन त्यावर तयार केलेलं पीठ लावून घेत आहे. तसेच त्याच पानावर अजून एक पान ठेवून तयार केलेलं पीठ यालाही छान असं लावून घ्यायचं आहे. तर एक गुंडाळणी करून त्यावर अजून चा पीठ लावून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने छान असं गुंडाळणी करून पीठ लावून घ्यायचं आहे. तर उरलेली सगळी पानं अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत.
तर येथे सगळ्या पानांना पीठ लावून झालेलं आहे. तर वडे वाफवण्यासाठी एक पातेला घेऊन त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेले आहे आणि चाळण ठेवून चाळणवर एक ताट ठेवून हे वडे मी पंधरा ते वीस मिनिट वाफवून घेणार आहे. तर पंधरा ते वीस मिनिट वाफवून घेतलेले आहे. तर वाफवून घेतलेले हे अळूचे वडे गोल गोल असं कापून घेणार आहे. सगळे वडे गोल गोल कापून घेतलेले आहेत. चला तर मग अळूच्या वड्यांना फोडणी देऊया. मी येथे फोडणी देण्यासाठी गॅस ऑन करून त्यावर एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे टाकून घेऊया. जिरेही तडतडली की त्यामध्ये ठेचलेलं लसूण टाकून घेऊया. लसूण लालसर झाले की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. तसेच सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. दोन मिनिट परतून घेऊया. छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा काळा तिखट टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तसेच कापलेला अळूचे वडे टाकून घेऊया. दोन ते तीन मिनिट हलक्या हाताने परतून घेऊया. सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचा पांढरा तीळ टाकून घेऊया आणि चार ते पाच मिनिट हलक्या हाताने परतत राहूया. पाच मिनिट परतून झालेले आहेत. तर तयार आहेत खमंग आणि चविष्ट अळूवड्या. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत खा, बनवा आणि शेअर करा.